आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
गोकुळ दूध संघास दिल्ली येथील इंडियन डेअरी असोसिएशन पश्चिम विभाग या दुग्ध व्यवसायातील शिखर संस्थेमार्फत जाहीर झालेला महाराष्ट्रातील अतिउत्कृष्ट दुग्ध प्रकल्प बेस्ट डेअरी प्लांट हा मानाचा पुरस्कार केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते नागपूर येथे झालेल्या दुग्ध व्यवसायावरील राष्ट्रीय परिषदेत प्रदान करण्यात आला. गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे व कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांनी हा पुरस्कार स्वीकारला. गोकुळशी संलग्न असलेल्या मनाली सहकारी दूध संस्था पेद्रेवाडी aajra या संस्थेच्या महिला दूध उत्पादक सौ लता उत्तम रेडेकर यांना बेस्ट वुमेन फॉर्म फार्मर या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुरस्कार वितरण प्रसंगी मार्गदर्शन करताना केंद्रीय मंत्री गडकरी म्हणाले की, kolhapur जिल्ह्यातील एकट्या गोकुळचे दूध संकलन वीस लाख लिटरपर्यंत आहे. हे कौतुकास्पद असून गोकुळमुळे पश्चिम महाराष्ट्रातील दुग्ध व्यवसायाला चालना मिळण्यास मदत झाली आहे. गोकुळसारखे दुग्ध व्यवसायातील भरीव काम विदर्भ मराठवाड्यात झाले पाहिजे अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली आणि गोकुळ परिवारातील सर्वांचेच पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिनंदन केले. यावेळी संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना गोकुळचा दोन हजार तेवीस चोवीस सालचा वार्षिक अहवाल दिला. यावेळी केंद्रीय मंत्री गडकरी यांनी अहवालाच्या मुखपृष्ठ संकल्पनेचे तसेच गोकुळच्या एकूणच कामगिरीचे भरभरून जाहीर कौतुक करून गोकुळ दूध प्रकल्पास भेट देण्याची इच्छा व्यक्त केली. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की, गोकुळ दूध संघास मिळालेला हा पुरस्कार म्हणजे दूध उत्पादक, दूध संस्था, ग्राहक, वितरक, अधिकारी, कर्मचारी व सर्व संबंधित घटक यांचा कष्टाचा सन्मान आहे. या पुरस्कार वितरण कार्यक्रमाप्रसंगी I C A आरचे उपमहासंचालक डॉक्टर राघवेंद्र भट्ट, एन डी डी बीचे chairman Minesh Shah, Indian dairy association अध्यक्ष डॉक्टर आर एस सोदी, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठाचे कुलगुरू doctor Nitin Patil, doctor S R Gadakh, doctor Indramani, doctor R R B Singh, doctor Prashant Kumar Patil, I D A पश्चिम विभागचे chairman doctor Prajapati, doctor Parekh, doctor Prashant Wasnik आदी प्रमुख मान्यवरांसह महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, दीव दमण या राज्यातील दूध संघाचे प्रतिनिधी व दूध उत्पादक शेतकरी उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, मुंबई.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.